गावाचं नाव आहे चिपळूण. मी कोकणातले. बाहेरच्या आजूबाजूच्या लोकांना कळालं शेजारच्या की यांच्या घरी कोणतरी येतंय. असं मला वाटत नव्हतं हे भूत असेल म्हणून. अदृश्य झाला म्हणजे तो दिसेनासच झाला. कोण आहे कोण आहे. पंधरा दिवस घडत होतं हे. जागायचं म्हटलं ना की त्या दिवशी तो यायचाच नाही, कारण तो मुळात माणूसच नव्हता ना. शाला पायथ्याला बसून राहायचा, तो कुणाला दुखवायचा नाही. पण नेमका हा प्रश्न पडला होता ना, पण हा आहे कोण हे जर आपण सांगायला गेलो तर त्यांना तो विश्वास बसणार आहे का?
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ पवार हॉरर डायरीच्या आणखी एका नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. तर आज आपल्यासोबत आहे आपल्या youtube फॅमिलीमधल्या माझ्या फ्रेंडच्या आई, तर त्यांची जो प्रसंग आहे तो आपल्यासोबत शेअर करणार आहे.
नमस्ते, माझं नाव आहे प्राजक्ता जावळे. गावाचं नाव आहे चिपळूण. मी कोकणातले. झालेला प्रसंग असा आहे की मी अठरा एकोणीस वर्षाचे होते तेव्हा असा प्रसंग घडला, म्हणजे तो सत्य परिस्थितीचा आहे. असा घडत होता की म्हणजे रात्रीच्या वेळेला म्हणजे बाराच्या नंतर आमच्या घरी ना रोज असं म्हणजे कंटिन्यू एक दोन दिवस असा उंच धिप्पाड असा फेटा बांधून धोतर घातलेला असा माणूस यायचा.
हां,
कोण यायचा हे माहिती नव्हतं. यायचा तो उशाला बसायचा. पहाट झाल्याच्या नंतर तो कोणतरी उठतंय ह्याची चाहूल लागताच तो हळूच निघून जायचा घरातून. असं हे बरेच दिवस चाललेलं होतं. असं करता करता एक दिवस मी आईला बोलले, असं असं कोणतरी माणूस आपल्या घरी येतोय म्हणून. तर त्याच्यावरती असे विचार करत होते बाबा आई की कोण येतोय म्हणून. त्यानंतर एक दिवस गेला, दोन दिवस गेला, तीन दिवस गेला. असं नंतर आम्ही ठरवलं की आपण याच्यावर लक्ष ठेवूया, कोण येतोय ते बघण्यासाठी लक्ष ठेवूया. ज्या दिवशी लक्ष ठेवायचं ठरलं ना की तो यायचाच नाही.
ज्यावेळेस तुम्ही सगळे जागे असता त्यावेळेस तो येत नव्हता.
आम्ही जागे आहेत हे त्याला कळायचं कसं काय ते माहिती नव्हतं, पण तो जोपर्यंत आम्ही त्याच्यावर लक्ष ठेवून असायचं आणि तोपर्यंत तो यायचाच नाही. असं करता करता बरेच दिवस गेले असे त्याच्यावरती. नंतर मग एक दिवशी बाबा म्हटले आपण मी जागाच राहतो म्हणून, कोण येतंय कोण नाही ते बघावं. त्या दिवशी सुद्धा तो माणूस आलेलाच नाही, आलाच नाही. नंतर मग असं करता करता एक दिवस माझी चुलती पहाटेच्या वेळेला चार पाचच्या कोंबडा आरवला, जे गावाला कशी पहिली इथली लोक लवकर उठायची,
म्हणजे गावातली माणसं कोंबडा हरवला की जागे व्हायची जुनी माणसं.
हा. त्याच्यानंतर माझी चुलती उठली होती, तिनं पण ते बघितलं होतं की हा कोणतरी बाहेर माणूस गेलाय म्हणून. म्हणून ती बाहेर आली. ती म्हणायची की माझ्या बाबांनी चुलते असे झोपलेले होते, म्हणजे हे इकडं झोपलेत, हे इकडं झोपलेत, मग हा माणूस गेलेला कोण?
असा तिलाही प्रश्न पडला होता. मग ती दुसऱ्या दिवशी माझ्या आईला बोलली की मला तेव्हा बाय म्हणायचे की ती बोलते ते खरं आहे, कोणतरी आपल्या घरी येतोय माणूस असं. आणि अठरा एकोणीस वर्षाचे असल्यामुळं म्हणजे त्यांना भीती वाटायला लागली ना, घरी कोण येतोय हा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. आता करायचं काय म्हणून झालं. आणि कसं मग ही गोष्ट कशी म्हणजे आजूबाजूच्या लोकांनाही कळाली होती की असं असं यांच्या घरी कोणतरी येतंय. मग ती बाजूची लोक अशी संशय खायला लागली, म्हणजे तरुण मुलगी घरात आहे म्हटल्यानंतर यांच्या घरी कोणतरी येतोय, म्हणजे कोण येतोय हे त्यांनी हे मानलं नव्हतं, कोणतरी पुरुष येतोय असं त्यांना वाटत होतं. असं करता करता मग एक दिवशी तो माणूस बाहेर पडायस आणि माझे बाबा उठायस. आणि ती असं गावाचं कसं पडगी ओटी असते, ते झोपलेले होते ना त्यांनी.
का बाहेर सगळे माणसं पडकीत झोपायचे आणि तुम्ही
हम्म आम्ही ओटीवरती. गावाकडे घरं मोठे असतात, मोठे असतात ना, असं गावच्या ठिकाणी थोडीच शहरासारखी रूम असतात, सगळं ओपनच घर असायचं, पडगी ओटी अशी होती पहिल्यातली घरं.
घरामध्ये, म्हणजे घरामध्ये कोण झोपायला झोपत नव्हतं.
घरी मग घरी झाली पडगी ओटी, त्याच्यानंतर रूम, स्वयंपाकघर असं असतं, असे होते ते.
अच्छा.
आता आम्ही सगळी असे दांडोळीने सगळी बाहेरच झोपायचो, मुलं आई बाबा.
जेव्हा तो माणूस यायचा तेव्हा काही त्रास कोणाला?
त्रास नाही तो द्यायचा, फक्त येऊन बसायचा, फेटा बांधून धोतर घालून असा मस्त बसायचा, त्रास नाही द्यायचा तो.
म्हणजे चाहूल पहिले कोणाला लागली होती तुमच्या घरामध्ये?
मला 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 लागली होती.
तुम्हाला म्हणजे क चाहूल कशी?
कशी नाही, मी अशी बाथरूमला वगैरे कशाला तरी उठले असेल म्हणून असं बघितलं तर हा माणूस कोण आहे असं. मी पहाटेच उठले होते ना, कोंबडा हरवल्याच्या नंतर.
तुम्ही घाबरला नाही? तुम्ही घाबरला नाही?
पहिल्यांदा नाही घाबरले, कारण मला असं वाटलं की कोण बाबा नाही तर कोण, कारण ते मी उठायस की त्याला चावूल लागली ना की तो हळूच निघून तो दरवाजातून बाहेर पडून जायचा, असं व्हायचं. तर मला असं वाटलं की बाबा किंवा माझे चुलते कोणतरी बाथरूमला गेले असतील ह्या हिशोबात राहिले. असं भूत असेल किंवा बाहेरचा व्यक्ती कोणतरी घरी आला असेल असं वाटत नव्हतं, असा अंदाज एवढा नव्हता मला.
हा, ते पण. हा, रात्री कोण येऊन बसतंय म्हणजे आप- एवढं अपेक्षित नसतं.
असं हेच ना, म्हणजे असं वाटलं नव्हतं म्हणून त्या त्या हिशोबात गेले.
हा,
असं करता करता मग बाहेरच्या आजूबाजूच्या लोकांना कळालं शेजारच्या की यांच्या घरी कोणतरी येतंय. मग ते संशयाने ते बघायला लागले.
म्हणजे शेजारच्यांना पण जा असं जाणवत होतं कोण येतंय.
कोण येतं म्हणजे घरात असं काचबूज असल्यावर ते लहान पोरं असल्यावरती ते बोलणारच ना, शेजारच्या घरात जाऊन आमच्या घरी कोणतरी येतो रात्रीचा असं कोणतरी सांगणारच ना.
हा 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 हा
अशी पोरं कोणतरी बोलली असतील घरातली. मग ते संशयाने अशी बघायला लागली की नाही ह्यांच्या घरी पोरगी आहे म्हटल्याच्या नंतर कोणतरी येत असेल असं त्यांचा हिशोब होता. पण तसं काय नव्हतं. मग असं करता करता एक दिवशी बाबांनी, मी पहिल्यांदा मी पाठलाग केला होता त्याचा, म्हणजे तो बाहेर पडला ना तसं मग मी त्याच्या बाहेरून पडले की नेमकं म्हणजे असं मला वाटत नव्हतं हे भूत असेल म्हणून.
हा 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 म्हणजे चोर वगैरे.
अशी लोकं आजूबाजूची बोलायला लागले ना, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण बघावं तर.
हां.
कोण मेन माणूस आहे तो माणूसच असणार ना, दुसरं कोण असणार, भूत तर नाही, माणूसच असेल तो.
हां.
मग बघावं तरी नेमका पोरगा कोण येतोय तो, आमच्या घरी येतोय म्हटल्यानंतर तो कुठल्या तरी हिशोबानेच येत असेल ना, म्हणून बघावं तो कोण आहे तो. म्हणून मी त्याच्या पाठोपाठ गेले. दोन घरं गेल्याच्या नंतर तिसऱ्या अं, घराच्या तिथं गेल्याच्या नंतर तो अदृश्य झाला, म्हणजे तो दिसेनासाच झाला मला. मला असं वाटलं तो कुठेतरी लपला असेल आजूबाजूला नाही का, म्हणून मी
हां. त्यावेळेस घाबरला नाही तुम्ही?
घाबरू का, तो पुरुष मुलगाच असणार आहे ना तो. आजूबाजूच्या लोकांच्या कानावर माझ्या येत होता ना की त्यांच्या घरी पोरगे आहे, तेव्हा काय तिचं असेल बाहेर लपडं सपडं, तेव्हा तो येत असेल, असं ते माझ्या कानावर आलं होतं.
हां.
मग मी म्हटलं की चला आपल्या तर म्हणजे आपलं कर नाही तर डर कशाला, मी कशाला घाबरू, कोणतरी तो मुलगाच असणार ना, मला बघू दे तरी कोण आहे तो, म्हणजे कळेल ना.
हम्म. हां.
ह्या हिशोबात मी गेले होते. पण ते दोन घराच्या नंतर तिसरं घर जेव्हा आलं ना तेव्हा तो मला दिसेनासा झाला. मला असं वाटलं की तो कुठेतरी आजूबाजूला लपला असला.
लपला.
हा, आणि कसं पूर्ण उजाडलेलं नव्हतं, म्हणजे सात वाजले की पूर्ण असा प्रकाश असतो ना, तसं नव्हतं.
हम्म.
पाच साडेपाचच्या म्हणजे असं थोडं थोडंसं अंधुक अंधुक असंच दिसत होतं.
हां. म्हणजे
त्याच्यामुळं तो कुठंतरी असा बाजूला, आणि आमच्या गावाला कशी म्हणजे घरं अशी खेटून खेटून असतात, त्याच्यामुळे कुठंतरी बोळात शिरून तो लपून बसला असेल असं झालं. मध्ये नंतर मग दोन दिवस झाले तो नाही दिसला.
तुम्ही हा प्रसंग कोणाला शेअर नाही केला?
माझ्या चुलतीला माहिती होतं ना, चुलतीने बघितलं नव्हतं, आईने बघितलं नव्हतं, त्यांचं त्यांचं झालं होतं, त्यांचं पण तो चाललं होतं, कोण आहे कोण आहे असं त्यांचं म्हणजे चाललं चाललेलंच होतं, कोण आहे ते आपण बघू, कोण आहे ते आपण बघू. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन तीन दिवस गेले, म्हणजे असं हे, हे प्रकरण जवळजवळ पंधरा दिवस घडत होतं. हे म्हणजे ज्या दिवशी तो कोण येतो हे बघण्यासाठी असं म्हणजे जागायचं म्हटलं ना की त्या दिवशी तो यायचाच नाही,
त्याला आधीच चाहूल लागायची.
चाहूल लागायची, कारण तो मुळात माणूसच नव्हता ना, त्याच्यामुळं त्याला त्याला माहिती आहे ही लोकं आहेत जागी, माझ्यावर लक्ष ठेवून आहेत, त्याच्यामुळं तो सावधगिरीने राहायचा.
ठीक आहे. तसंही तो आला तर काय करायचं नेमकं? म्हणजे कशा कशा कुठे काय करायचं?
तो काय करायचा नाही, पण तो आमच्या उशाला पायथ्याला बसून राहायचा, तो कुणाला दुखवायचा नाही. पण नेमका हा प्रश्न पडला होता ना, पण हा आहे कोण, तो येऊन असा बसतोय ग असा गपचूप, पण तो आहे कोण हा प्रश्न पडला होता ना.
हां.
कारण काही लोकांना विश्वास नव्हता, आणि आताही नाही ना, आता तरी कोण मानतंय ना,
हा नाही, ज्याच्यासोबत होतं त्याला कळतं असं.
घडतं त्यालाच माहिती असतं ना की प्रत्यक्षात ही गोष्ट घडलेली आहे, त्याच्यामुळं तो अनुभव आलेला आहे, त्याच्या आपल्याला माहिती आहे ती. पण हे जर आपण सांगायला गेलो तर त्यांना तो विश्वास बसणार आहे का?
हो.
आताच्या ह्याच्या तर नाहीच बसणार ना. काय नसतं हे सगळं, काय म्हणत होते तेव्हा, काय नसतं, मेलं की गेलं, कसली भूतणी असं असंच बोलतात ना लोक. पण तसं नसतं, कधी कधी प्रत्यक्षात गोष्टी घडतात त्या.
आणि त्या माझ्या बाबतीत त्या घडल्यात म्हणून ते मी तुला सांगते, शेअर करते तुझ्याशी.
मग त्यानंतर त्याला पकडण्याचा प्रयत्न वगैरे काय?
झाला पकडून त्याचा पकडला म्हणजे तो प्रत्यक्षात तो पकडलेला नाही, पण माझ्या बाबाने त्याच्यावर लक्ष ठेवून त्याला मी जसं त्याचा पाठलाग केला तसंच त्यांनी सुद्धा त्याचा पाठलाग केला केला आणि त्यांनी सुद्धा असं बघितली, दोन तीन घरं पुढे गेल्याच्या नंतर तो सरळ इकडं नाही बघ, इकडं नाही बघ, पाठी नाही बघ, सरळ तो वाटण सरळ चालत जातो, तो इकडं तिकडं बघत नव्हता तो. त्याच्यामुळं त्याने दोन तीन घरं गेल्याच्या नंतर तो तोही बाबांना तसाच झाला.
अदृश्य
त्याच्यामुळं बाबांनी बाबा समजून गेले माझे की हा माणूस नाही, वेगळंच काहीतरी प्रकरण आहे.
वेगळंच काहीतरी.
आणि मग ते असं करता करता मग आमचं ग्रामदेवताचं मंदिर आहे मोठं गावात, तिथं आम्ही चौकशीसाठी माझे बाबा गेले.
काय देवाचं नाव?
देवाचं तसं आमचं सालबाई, सोमया, जोगेश्वरी, महालक्ष्मी, भैरी, मेन देव आमचा वाघजाई.
हां, म्हणजे जे ग्रामदेवस्थ आहे ते कोणाचं आहे?
आणि वाघजाई आमच्या आईकडचं आणि माझ्या सासरकडचं सुखाई असं आहे. आणि आमच्या गावात ओरिजिनल शंकराची पिंड आहे, जमिनीतून वर आलेली, ते मोठं मंदिर आहे ते पण.
हां,
मग आम्ही काय जर असं झालं तर, काय तपासायचं असलं, काय बघायचं असलं तर आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरातच आमचे लोक जातात आणि तिथं विचारतात काय काय हा प्रॉब्लेम आहे, तो असा असा प्रकार घडतोय, त्याच्यामुळं कोण आहे आणि कशासाठी. आणि तिथून पुढं माझ्या बाबांनी शोध लावला होता, चौकशी केली, आमच्या घरी कोण येतो
चौकशी केली तिकडे जाऊन, मग कळालं.
कळालं. त्याच्या अजून तुला एक सांगते की त्या माणसा तो माणूस कोण येतो हे कळायच्या अगोदर एका दुसऱ्या वाडीतल्या मुलावरती आमचा डाऊट होता. तिथे जाऊन माझ्या बाबांनी चुलत्यानी ते त्या बिचारा एका मुलाला विचारलं, तू आमच्या घरी येतोस का, त्याच्यावरूनही खूप भांडणं झाली होती. पण तसा काही प्रकार नव्हता तो. नंतर मग देवळात जाऊन माझ्या बाबांनी चौकशी केली, तेव्हा कळालं की हे दुसरं तिसरं कोणी नाही, तुमचं हे पूर्वज आहे, पितृदेवता आहे तुमचं ते. तुमचं तुम्हाला त्रास देण्यासाठी तो येत नाही, तो सैरावैरा तो फिरतोय, त्याला कुठंतरी बसवा तुम्ही, त्याचं देणं द्या, त्याचं खाणं द्या, त्याला शांत करा. अशी ती घटना घडली. आणि नंतर मग त्याला मग एका आमच्याकडं आता ह्या दिवसाला आमची गावाला जर कोण नसले, शहरात लोक राहत असली, ती ह्या दिवसाला गावाकडं जाऊन आमच्या शेताची ती देणगी द्यावीच लागते, राखण आम्ही त्याला म्हणतो शेताची राखण द्यायची आहे. तर मग ते कोणाचा बकरा असो, कोंबडे असो, ते कापावीच लागतात, कारण हे आमचे रखवाले असतात आमच्या घराचे, शेताचे. आमची ह्या दरवर्षी या दिवसात आमची राखण द्यावीच लागते.
हा, मग तुम्ही जेव्हा ते त्यांची मग प्रक्रिया काय केली त्यांना शांत करण्यासाठी?
काय नाही, त्यांचं त्यांना एका शेताच्या बांधावरती बसवलं, त्याची स्थापना तिथं केली आणि काय त्यांचं देणं आहे, कोंबडी नारळ ते द्यायचं दरवर्षी.
मग तेव्हापासून पुढे काय त्रास?
नाही नाही त्रास काही नाही दिला.
ते जे तुमचे पूर्वज होते ते नेमके कोण होते? नातं सांगितलं तुम्हाला?
पूर्वज कोण होते म्हणजे हे असेच आजोबा, पणजोबा, खापूर पणजोबा यांच्यापैकी कोणतरी असणार पूर्वज.
मग त्यांना काय केलं तुम्ही, म्हणजे काय सांगितलं त्यांच्याबद्दल, काय करायचं?
काय करायचं नाही, आमच्या म्हणजे देवळातल्या गावकर लोकांनी हे सांगितलं की त्यांना एका शेताच्या बांधावर झाड असेल जिथं आंब्याचं वगैरे, त्याच्या आंब्याखाली त्यांना बसवा, तिथं त्यांची स्थापना करा आणि त्यांचे जे काय खाद्य आहे, म्हणजे आमच्याकडं नारळ, आरोता कोंबडा असं काहीतरी त्यांना दरवर्षी द्यावं लागतं.
हां, अच्छा, ते जर दिलं नाही तर?
जे त्याच्या पोटाला काय दिलं नाही भेटल्यावरती तो परत आमच्या घरी येणार ना.
तर म्हणजे परत येऊन ते परत चालू.
हा, म्हणजे येऊन तो सांग, म्हणजे तो त्रास देत नाही, पण तो येतो हे आपल्याला जाणवतंय. मग घाबरण्यापेक्षा मग त्याला त्याच्या पोटाला काय भेटलं ना की तो घर शोधतच येणार ना, तो माझा पूर्वज आहे ना.
जी पुढची पिढी असेल त्यांना पण हे सगळं करावंच लागेल का?
करावंच लागतं ते, कारण ते पितृदोष असं का म्हणतात मग? काय असतं ते वेगळं तेव्हा? जे आपले हे गेलेले लोक असतात त्यांच्या मनाला शांती नसते, त्यांना काही मिळत नसतं आणि मग ते त्यांचा तो त्रास जो आपल्या मुलाबाळांना आता होतो.
जे आपले हां,
पितृदोष म्हणजे तेच असतं ते, दुसरं काय असतं तेव्हा?
आता त्यांना शांत करण्यासाठी म्हणजे वर्षातनं कधी जावं लागतं म्हणजे शांत,
ह्या तसेच आखाडाच्या अगोदर का आखाड महिना सुरू व्हायच्या अगोदरच काहीतरी ही राखण देतात आमच्या इकडं.
तेव्हा कुठे ते शांत असतात.
हा, सगळं म्हणजे आमच्या कोकणात तशी राखण द्यावीच लागते शेताची, कारण हे आमचे पूर्वज वगैरे कोणाचे राखणदार असतात, कोणाचं काय असं ते द्यावीच लागते. कोंबडी, कोणाचं बकरं असतं, कोणाचं नारळावर पण भागतं असं. आम्ही आरवता कोंबडा देतो, नारळ.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.